हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांना जय भीम. तर ताई घरी आलेली होती. तर आता तुम्ही म्हणताल ही ताई कोण, तर ताई आहे माझी भाची, तिचं नाव आहे अनिता आणि ती राहते औरंगाबादला. आणि आत्ताच तिच्या मुलीचं लग्न होतं, तर पत्रिका घेऊन ताई जी आहे ती डायरेक्ट माझ्या घरी आलेली होती. सकाळच्या 9लाच आली होती, ते पण विचारित विचारित आली होती. तर म्हटलं आता नवरीची आई आलेली आहे तर तिचं जरा ओटी भरण करू म्हणून ओटी भरण करते. आणि झालेलं असं की ह्या ताईने काय केलं, सगळ्या ज्या आमच्या लहानपणाच्या मैत्रिणी आहेत, ज्या माझ्या माहेरच्या आहेत, सगळ्यांना फोन केले आणि मीच राहिले होते. आणि मीच नेमकी तिच्या मावशीच्या गावात राहते. ताई लहानपणापासून ह्या गावात येते जाते. आणि मग मी ज्याला त्याला विचारते, अरे ताईंनी सगळ्यांना फोन केले आणि मलाच का ताई फोन करत नाही? तर नंतर मग मला कळालं का ताईला डायरेक्ट माझ्या घरी यायचं होतं आणि ताईच्या मुलीचं लग्न झालेलं आहे फायनली. तर ताईच्या मुलीचं लग्न कसं झालेलं आहे याचा व्हिडिओ जो आहे मी तुम्हाला